हे बघा.
दे दे काढतो इकडनं.
आम्ही तुमच्यासाठी एवढं विक्रोळीवरून आलो आज. संडेचा दिवस होता आज. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आता आपण चाललोय अलिबागला आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही बघितलं आपण कारची डिलिव्हरी घेतली. सो त्याच कारणे आपण चाललो आता अलिबागला. सो इथे ब्रावो, इथे नील आहे, इथे सोनल आणि इथे डेझी आहे. सो खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि आपल्याला नितेश भेटणार आहे स्टेशनला. आपण त्याला पिक करून आपण निघायचं डायरेक्ट अलिबागच्या रोडला.
का गेलो तू?
सो आजचा असा प्लॅन आहे, संडेचा दिवस आहे, सकाळ सकाळ आता वाजलेत ऑलमोस्ट 10 वाजायला आलेत. सो आता आम्ही निघालो आहे. सो एन्जॉय करू, स्टे ट्यून, भेटू आपण थोड्याच वेळात. सो फायनली आमचा लेट लतीफ आलेला आहे, तुम्ही बघू शकता विंडोमध्ये. हा बघा आला आमचा लेट लतीफ. लेट लतीफ आलाय फायनली, नितेश आलाय.
मी जाऊ पुढे.
आता आपण CNG भरायला आलोय मानखुर्दला आणि इथे सोनल आले, आता इथे नितेश पण आलाय. <laughs> डेझी बघ कशी बसली आहे. डेझी हे बाबू. <laughs> सो आता इथून CNG भरून आता डायरेक्ट अलिबागच्या रोडला आपण जाऊ. वाशीला एक टोल लागेल. सो आता आपण इथे CNG भरायला थांबलोय.
खाल्लं तिने.
इथून अप्रॉक्सिमेटली 2 तासाचा रस्ता दाखवतोय अलिबाग. सो बघू आता कसं जर्नी होणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे. स्टे ट्यून, भेटू आपण थोड्याच वेळात.
मोठ्या भावालाच नाही भेटत तुला, मी तर लहानच आहे. माझा मोठा भाऊ कोणा.
सो मित्रांनो, आता आपण पोहोचलोय अलिबागच्या दिशेला. ऑलमोस्ट आता हाफ अन आवर 20 मिनिटं वगैरे बाकी आहेत आणि आता आपण घाटामध्ये आहे. सो खूप भारी एक्सपिरियन्स होता ड्रायव्हिंग करायचा. आणि तुम्ही बघितलं एक मध्ये एक ॲक्सिडेंट झालं होतं खूप भयानक. सो त्याच्या संदर्भात नंतर बोलेनच काय झालेलं नक्की. सो सोनल एन्जॉय करते.
खूप जास्त.
ब्राव पण आहे, ब्राव आहे बघ.
नील, तू एन्जॉय करतोय?
हो. आणि मी ऑलवेज.
As always.
तू असतोसच.
सो आता ऊन पण भरपूर आहे, ऑलमोस्ट 40 डिग्री सेल्सिअसच्या अराउंड भरपूर ऊन आहे. आता आपण जाणार आधी कोळीनबाईकडे. काय डिशेस मागवतोय आपण, काय काय स्पेशालिटी आहे तिकडची, हॉटेलचं टायमिंग, रेट्स किती आहेत ते सगळं दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. स्टे ट्यून, भेटू आपण थोड्याच वेळात. बघू शकता मित्रांनो, आमच्या ब्रावला पण गरमी लागली आहे. ब्राव.
ब्रावो ते रुमाल टाकलाय आणि झोपलाय तो.
सो आपण फायनली पोहोचलोय कोळीनबाई या हॉटेलमध्ये आणि इथे बघू शकता, इथे त्यांची पार्किंग आहे. सो पार्किंगमध्ये गाडी पार्क करून आपण चाललोय आता रेस्टॉरंटला. काय ऑर्डर करणार आहे ते दाखवतो, स्टे ट्यून. फायनली आपण आलोय कोळीनबाई या रेस्टॉरंटमध्ये. पुढे का असं?
तुझं इमेज दिसत नाही. तू तो बाजूला तुझ्या हे हा होता बाजूला आपल्या तो छान सिलिकॉन ग्लास, सिलिकॉन ग्लास आहेत.
हा, एंगेजमेंट तिने काय सगळे बघूया.
छोटेसे प्रॉब्लेम दे ते काढतो इकडनं. मस्त आहे.
कोळीनबाई या रेस्टॉरंटमध्ये येऊन व्हेज खाणारा हा एकुलता एक माझा मित्र बिचारा भोला साधा, आणि बाकी सगळ्यांनी इथे नॉनव्हेज घेतलंय. सो नितेश, काय बोलशील आज इथे येऊन तू व्हेज खातोयस? हा, कसं वाटतंय तुला?
मस्त आहे.
बिचारा.
येडा म्हणून.
सो आता जेवण वगैरे झालंय आणि आता आलोय आपण बाहेर. आणि
तिकडे ना समोर.
तुमचं काय होतं?
हो.
मग
अभी.
आम्ही तुमच्यासाठी एवढं विक्रोळीवरून आलो आज. संडेचा दिवस होता आज. खरं तर मी आज संडे आहे, मी म्हटलं आज काय सगळं काम सोडून आधी आपण जाऊया. मला इकडे
आणि जेवण पण खूप छान आहे.
झालं जेवण?
हो हो,
हो, जेवलो आणि म्हटलं
आवडलं का?
मस्त.
मस्त बरं वाटलं तुम्हाला भेटून पण, काकांना भेटून पण. मी बघितले रील्स वगैरे बघत होतो तेव्हा मी कळालं.
असं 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 असं.
चला, thank you.
धन्यवाद. चला, झालं जेवण? आवडलं का?
हो हो, छान झालं.
त्या फोटो. हो, फायनली आम्ही भेटून आहे.
भेटलो फायनली.
खूप भारी वाटलं, खूप छान.
हो.
As a person face to face first time भेटलो आणि फर्स्ट टाइम इथे आलो पण होतो. सो सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केले त्यांच्याबरोबर आणि जेवणही.
आणि काकू खूप छान आहेत बोलायला, तुम्ही नक्की विजिट करा काकूंच्या हॉटेलमध्ये.
<laughs> सो जेवण पण त्यांचं खूप भारी होतं. पापलेट, प्रॉन्स आणि सुरमई वगैरे सगळं ऑर्डर केलं होतं. तुम्ही बघितलं आपण काय काय ऑर्डर केलं.
मी ते काकांना नाही बोलवलं फोटो काढायला.
सो भारी वाटलं मला.
काका पळाले फोटो काढायला.
काका मला तर ते मागे.
भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
गडगडे.
आता जाऊ आता आपण जिथे पार्किंग केली आपली गाडी. डेझी ब्राव पण एकटे आहेत. सो चलो, let's go. So मित्रांनो, आता निघालोय आता मुंबईच्या दिशेला. तुम्ही बघू शकता इथे ब्राव, आता ब्रावचं पण इथे जेवण रेडी करते सोनल आणि नील पण एक्झॉस्टेड झालाय, डेझी पण आमची एक्झॉस्टेड. आणि हो माय गॉड मित्रांनी टी शर्ट वगैरे सगळं चेंज केलंय.
बापरे,
सो आता आपण निघालो आता मुंबईच्या दिशेनं. खूप गरम होत आहे. आता वाजले संध्याकाळचे 4 आणि जेवलो आम्ही, खूप भारी होतं. आणि प्राईस
एसी लावलं ना?
एसी लाव, चालू आहे.
मी तुम्हाला मेनू कार्डचं डिटेल्स सगळं दिलं आहे. सो तुम्ही पॉज करून बघू शकता डिटेल्स, प्राईस वगैरे किती काय आहे. आणि डेझर्टमध्ये स्पेशालिटी मोदक आहे.
एसी लावले.
सो आमचं बिल आलं 1800 रुपये अराउंड.
ये
सो ठीक आहे, रिझनेबल आहे रेट्स, पण टेस्ट तर ऑसम होती. सो आता आपण निघालो आता मुंबईच्या दिशेला. सो स्टे ट्यून, भेटतो आपण थोड्याच वेळात.
गरम आहे ना?
बाय. ब्राव आता हवा खातो एसीची, है ना ब्राव? डेझी, ए डेझी,
दे मला, दे दे मला, दे दे.
दे इथे, दे दे
दे मला, दे दे दे.
दे. सो आता सोनल गेली आहे सुकट मच्छी वगैरे घ्यायला. सो आता आपण जाऊ आणि बघू इथे काय रेट चाललाय आणि कोणते कोणते सुकी मच्छी अवेलेबल आहे. चलो, let's go.
शिंगाळ्या.
हॅलो,
शिंगाळा नाहीत.
माकुल आहेत.
काय बोलते?
शिंगाळा नाहीत.
दुसरं काय बोलली?
खाडे आहेत, बोटी आहेत, सुरमई आहे देव. मम्मीने आणले. बांगडे आहेत देव.
अच्छा, थांब एक मिनिट. काय बोलतो?
हॅलो.
आता निघालोय.
चलो.
सो सोनल, आज कोणती मच्छी घेतली? सुकी मच्छी कोणत्या कोणत्या
खूप साऱ्या मच्छी घेतल्यात. जवला, कर्दी आणि वाकट्या,
आणि
बोंबील.
बोंबील आणि वाकट्या.
कितीला पडली रेट?
खूप स्वस्त.
स्वस्त आहे इकडे मच्छी.
मग
एक पेटी देऊ.
हा चांगला वाटतो ना.
चांगला आहे, आपण 500 रुपये डझन, 450 देतोय घे.
सो फायनली CNG pump भेटलेला आहे आपल्या गाडीत. CNG MT आहे. सो आता CNG भरून डायरेक्ट आपण निघायचं आहे मुंबईच्या दिशेला. आंबे वगैरे घेऊन झालेत आणि आपण घेतलाय सुकट वगैरे घेतले सगळं, मॅडमनीच घेतले सगळं. सो आता नील तुम्हाला सनरूफचे शॉर्ट्स देणार आहेत थोडे व्हिडिओचे. आता आपण CNG भरून आपण थोडे सनरूफचे शॉर्ट्स घेऊया. भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. हो, एक हॉल्ट घेतला आम्ही आणि ते बघू शकता वडापाव नीलनी आणलाय. नील
मस्त आहे.
<laughs> एकदम गरम गरम वडापाव आणलाय नीलनी. सो इथे तुम्ही बघू शकता सोनलनी सुरू केलंच आहे.
मी नाही खात आहे, मी वाटते सगळ्यांना.
ऑन कॅमेरा वेगळं, ऑफ कॅमेरा वेगळं. सो आता वडापावचं थोडं बाईट घेऊ आणि आता आपल्याला
मी खात नाही वडापाव खरं तर. नाही
बरोबर खाते.
ऑलमोस्ट 2 तास आहे पोहोचायला, कारण मॅपमध्ये 2 तास दाखवत आहे.
सुधेराचा वडापाव मला नाही.
सो 8, 8:30 वाजतील, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे भंडारा जेवायला, कारण आज भंडारा आहे रामनवमीसाठी. सो स्टे ट्यून. खूप एन्जॉय केलं, थकलो पण आहे, टायर्ड पण आहे. So let's go. So आता फ्रेश वगैरे झालो आणि घरी आलो. आता घरी आलो आम्ही 8:30ला आणि फ्रेश वगैरे होऊन महाप्रसाद आहे रामनवमीचा. सो आता तिकडे चाललो आहे. सो या व्हिडिओला मी इथे सेंड करतो. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.